आज मी इथे पुन्हा एकदा तुमच्या समोर आलेलो आहे. सगळ्या गोष्टी आज बोलणार आहे. गेल्या व्हिडिओमध्ये जो काय तुम्ही मला प्रतिसाद दिला त्यानंतर कुठेतरी बळ आलं अंगामध्ये की बोलावं. काही जण बोलले की राजसाहेब राजसाहेब आहेत, त्यांच्यावर तू व्हिडिओज बनवू नको, त्यांची नक्कल करू नकोस. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मी जी राजसाहेबांची नक्कल करतो ते तुम्ही राजसाहेबांना जाऊन सांगा, त्यांनाही ते आवडेलच. कारण जर का तुम्ही पाहिलं तर Chala hava yeu dya म्हणून एक कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये Nilesh sabale यांनीही राजसाहेबांची नक्कल केली होती. राजसाहेबांनी स्वतः त्यांना फोन करून शिवतीर्थावर बोलवलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांच्याशी गप्पा मारल्या. हा जो कलाकार आहे ना, ह्या कलाकारांची नाळ ही राजसाहेबांबरोबर जुळली गेलेली आहे. आणि त्याच्याचमुळे मला जे तुम्ही सांगताय ना की हे राजसाहेबांचे जे तू व्हिडिओ बनवतोयस ते बनवू नकोस, राजसाहेब एकच आहेत. अरे मीही मान्य करतो की माझे राजसाहेब एकच आहेत आणि ते मराठीचे देव आहेत. पण मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की हे जे तुम्ही सगळ्या माझे व्हिडिओज बघतात ना, त्यातून तुम्ही काहीतरी बोध घ्या. चला आता हे व्हिडिओज मी बनवतोय, हे राजसाहेबांची नक्कल करतोय, हा माझा एक छंद आहे, मला आवडतं म्हणून मी करतो. पण माझे बाकीचे व्हिडिओ पण तुम्ही बघा, त्याच्यामध्ये राजसाहेबांच्या आम्ही सगळ्या गोष्टी, राजसाहेबांचे विचार असतील, राजसाहेबांच्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. मला असं वाटतं ते तुम्ही पाहिलं पाहिजे. या थोडा लाईट कमी होईल का रे? हा बस बस. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर बोलत असताना, मांडत असताना मला अनेक वेळा प्रश्न पडतो की तुम्ही हे येता, लाखोची गर्दी करता आणि मतदानाच्या वेळेला कुठे असता? बरं ठीक आहे, चला तो तुमचा प्रश्न आहे, आपापला प्रश्न असतो. पण मतदानाच्या वेळेला जर का तुम्हाला कोणी पैसे द्यायला आले तर पैसे घ्या, पण निवडून मात्र आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाच द्या. हे जे मी तुम्हाला सातत्याने सांगत असतो ना, ह्या गोष्टी तुम्हाला असं वाटतं तुम्ही महाराष्ट्रातला मराठी म्हणून समजणं गरजेचं आहे. हे आपल्या येणाऱ्या नवीन पिढीला कळणं गरजेचं आहे. आज मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांबद्दल बोलतो, हे समुद्रामध्ये महाराजांचे पुतळे बांधणार होते. अरे ते बांधण्यापेक्षा तुम्ही महाराजांचे गड किल्ले जे आहेत त्याचं संरक्षण करा, ते आधी नीट करा, ते दुरुस्त करा. येणाऱ्या पिढीला आपण ते दाखवणार आहोत.
पुतळे कसले बांधताय? मी मागे पण सांगितलं होतं, आमच्या बाबासाहेबांचं जर का तुम्हाला स्मारक मोठं बांधायचं असेल तर त्यांचं एक मोठं ग्रंथालय उभं करा, ते म्हणजे खरी बाबासाहेबांना श्रद्धांजली असेल. आम्ही पुतळ्यात अडकून पडलोय.